ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता रविराजांना ऑलरेडी डाऊट आलेला आहे. एक नाही दोन नाही तर प्रत्येक वेळेला प्रियाचा खोटारडेपणा समोर आल्यावरती आपली मुलगी आपल्यासोबत असं खोटं का वागते किंवा हे खोटं वागण्याची तिच्यामध्ये संस्कार आले तरी कुठून, हे जाणून घेण्यासाठी आता रविराज उत्सुक असतात आणि याच उत्सुकतेपोटी ते आता अर्जुन सायलीची मदत घेतात. इकडे आता नागराज प्रियाला सांगत असतो, जर का यापुढे एक पाऊल चुकीचं टाकलंस ना तर इकडून दादा आणि तिकडून महिपती साक्षी तुझी साप वाट लावतील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, उगाचच या सगळ्या ह्याच्यामध्ये पडू नकोस, त्या अर्जुनच्या नादी लागायला जाऊ नकोस आणि स्वतःचं स्वतः काय करायचं ते बघ. प्रिया म्हणते, हे बरं आहे, म्हणजे तिकडे तुम्ही त्यांची साथ देता, इकडे आल्यावरती मला सांगताय की असं कर आणि तसं कर. मला आता या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की तुमच्या तरी मनामध्ये नक्की काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया इकडे रविराजांना भेटायला येते. रविराजांना ती म्हणते, बाबा यापुढे माझ्याकडे कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची मी तुम्हाला हमी देते. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ, मला ना ह्या सगळ्या खोट्या प्रकरणाचा खूप राग आहे, तुला ही गोष्ट माहिती आहे. यापुढे एक चूक आणि त्यानंतर मग मात्र तुला ह्या चुकीला माफी मिळणार नाही. प्रिया विचार करते, आता मला प्रत्येक गोष्ट जपून करायला पाहिजे. पण त्याच्यातच महिपती आणि आता इकडे ज्यावेळेला महिपती आणि साक्षीने तिला धमकी दिलेली असते की आता तू आमच्या काहीच कामाची नाही, त्यामुळे प्रिया घाबरलेली असते आणि त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे की मी तुमच्या कामाची आहे, नाहीतर आता इकडून आड तिकडे विहीर अशी आपली अवस्था होईल. तोपर्यंत रविराज आता राहून राहून त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न येत असतो की काहीतरी चुकतंय आपलं, म्हणजे आपल्याला दरवेळेला असं वाटत आहे, दरवेळेला आपण असा विचार करतो की ही आपली तन्वी नाही आहे, पण प्रत्येक वेळेला आपल्या डोळ्यावरती प्रेमाची झापडं बांधलेली असतात. पण आपण एक त्रयस्थ म्हणून किंवा आपण एक वकील म्हणून जर का या गोष्टीचा विचार करायचं ठरवलं तर मात्र कदाचित गोष्टी वेगळ्या पद्धतीने हँडल होऊ शकतात. नाही नाही, मला असं वाटतंय की ना अर्जुन आणि सायली जे बोलतायत ते खरं आहे. अर्जुन सायली दरवेळेला तन्वीबद्दल मला काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, पण यावेळेला मला अर्जुन सायलीची भेट घेतली पाहिजे. अर्जुन सायलीची भेट घेऊन नक्कीच काहीतरी शिजतंय का, नक्कीच काहीतरी पाणी मुरतंय का, हे सत्य काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय आता मात्र चैन पडणार नाही. मग आता इकडे रविराज आता प्रियाचे सगळे डॉक्युमेंट्स पुन्हा एकदा चेक करण्यासाठी पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावर तिथे पोलिसांना सांगतात, म्हणजे आता तसा माझा आश्रम केससोबत तसा काही संबंध नाही आहे, पण एकेकाळी मी ती केस लढत होतो आणि तुम्ही माझे मित्र आहात, या कारणास्तव मला तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला ही आश्रम सील झालं त्यावेळेला आश्रमातल्या बऱ्याचशा गोष्टी या तुम्ही तुमच्याकडे ठेवल्या असतील, तर माझी मुलगी तन्वी हिच्याबद्दलच्या ज्या काही गोष्टी असतील ना तर त्या गोष्टी तुम्ही मला देऊ शकाल का? यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, नक्कीच, तुम्ही काहीच काळजी करू नका. यावरती रविराज म्हणतात, आपण एक काम करूया, मी अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी यांना सुद्धा बोलवून घेतो आणि मग त्यांच्यासोबत सविस्तर बोलून घेतो. असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेबाला परवानगी देतात. मग आता इकडे अर्जुन आणि सायली यांची मदत घेण्याचं रविराजाने ठरवलेलं असतं. मग रविराज अर्जुनला बोलवतात. अर्जुनला म्हणतात, खरं सांगायचं तर मला तुझ्यासमोर उभं राहायला पण लाज वाटते आहे. जे काही तन्वीने केलं ना त्या सगळ्यामध्ये खरं सांगू तर मला खूप गिल्ट वाटते, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, या सगळ्यामध्ये मला न तुझी बाजू पटते आहे. जे तन्वी वागली ते चुकीचं आहे, पण ना ती कशा तरी दबावाखाली आहे का, किंवा माझी मुलगी असं वागू शकत नाही असं मला ठाम वाटतंय. अर्जुन म्हणतो, मी खरं सांगू का तर मी लहानपणीची जी तन्वी पाहिली होती ना ती तन्वी आणि ही तन्वी याच्यामध्ये सिनियर तू राग मानू नकोस, पण खूप जमीन आसमानाचा फरक आहे. रविराज म्हणतात, हो, हा फरक मला सुद्धा जाणवलाय, म्हणूनच आज तुझ्याशी बोलायला मी आलोय. म्हणजे खरं तर एका पॉइंटला मला असं वाटलं की ही माझी तन्वीच नाही आहे, म्हणजे ही माझ्याशी असं बोलू शकते, खोटं, इतकं खोटं वागू शकते, हे मला अजिबात अजिबात पटत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मग या सगळ्यामध्ये तुला काय बोलायचं आहे किंवा तुला काय करायचं आहे की ज्याच्यामुळे तुला असं पटेल की ही तन्वी आहे म्हणून. यावरती इकडे आता लगेचच त्यांना रविराज सांगतात, मला तुझी मदत हवी आहे. अर्जुन म्हणतो, तू म्हणशील ते मदत करायला मी तयार आहे. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, म्हणजे कसं आहे, सायली खरं तर त्या आश्रमात राहिलेली आहे, तर सायलीने मला त्या तिच्याबद्दलच्या आधीच्या गोष्टी जर सांगितलं ना तर मला समजायला खूप सोपं जाईल. आणि त्याचप्रमाणे तिच्या आश्रमातल्या ज्या वस्तू आहेत ना त्यासुद्धा वस्तू मी मागवलेल्या आहेत, तर तू माझ्यासोबत ये, चैतन्य पण ये, आपण त्या गोष्टी एकदा चेक करून घेऊया आणि त्यानंतर मग मात्र जे काही ठरेल ते बघूया. अर्जुन म्हणतो, ठीक आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन आणि रविराज हे दोघं जण त्या वस्तू पाहण्यासाठी जातात. आता चैतन्य पण सोबत असतो. मग सगळ्या असलेल्या वस्तू त्या आता ज्या रविराजांच्या ओळखीचे इन्स्पेक्टर असतात त्यांनी काढून ठेवलेल्या असतात. सगळ्या वस्तू काढल्यावरती अर्जुन आणि चैतन्य ते सगळं पाहत असताना मग मात्र एक एक गाठोडी शोधत असताना अर्जुनच्या लक्षामध्ये ही गोष्ट येते की याच्यामध्ये दोन गाठोडी गायब आहेत. मागच्या वेळेला पण आपण हे बघितलं होतं की तन्वी आणि सायली या दोघींची गाठोडी गायब आहेत. त्यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे रविराज सिनियरला ज्या गोष्टींची शंका येते ती गोष्ट फक्त आणि फक्त आपल्याला वाटते की प्रियाचा पाठलाग करूनच आपल्याला कळेल. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर एक काम करूया आपण ना, मला असं वाटतंय चैतन्याच्या मदतीने प्रियाचा पाठलाग करू. ती साक्षीला भेटते का, साक्षीची तिचे कसे संबंध आहेत, हे सगळं एकदा जर आपल्याला समजलं ना तर या सगळ्यामध्ये नक्कीच आपल्याला मदत होईल. रविराज म्हणतात, ठीक आहे, मग चैतन्याला सांग तू या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करायला.
आपण या सगळ्याचा पाठलाग करूया. मला संशय आहे की कोणाच्या तरी दबावाखाली किंवा काहीतरी चुकीचं ती करते आहे. अर्जुन विचार करतो, रविराज सिनियरला वाटत आहे की ती दबावाखाली, पण ती दबावाबिबावाखाली काही नाही आहे. प्रिया पक्की कारस्थानी आहे, पण या निमित्ताने सिनियरसोबत सत्य तर येईल. आणि रविराज विचार करतात, नक्की काय गडबड आहे ही समजेल. मग रविराज, अर्जुन, सायली हे आता इकडे प्रियाचा पाठलाग करतात. तोपर्यंत प्रिया नागराजच्या अड्ड्या म्हणजे नागराजला घेऊन महिपतीच्या अड्ड्यावर आली असते, ज्या अड्ड्यांची माहिती फक्त आणि फक्त चैतन्यालाच असते. या अड्ड्यांची माहिती चैतन्याला असल्यामुळे आता मात्र चैतन्य रविराजांना घेऊन येतो. प्रिया सांगत असते, हे बघा, तुम्ही एकदा माझ्यावरती विश्वास ठेवा. एकदा माझा नेम हुकला म्हणून प्रत्येक वेळेला नेम हुकेल असं काही नाही आहे. मी त्या अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नक्की आणेन. यावरती नागराज म्हणतात, बास कर तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. अगं तू खोटे पद्धतीने ते गाठोडी दाखवलेस ना, हे सत्य समोर आलं ना तर मात्र सगळं बिनसेल. यावरती प्रिया म्हणते, माझं एकटीचच नाही, या सगळ्यात तुम्ही पण साथीदार आहात हे सुद्धा लक्षात येईल. यावरती साक्षी म्हणते, आमचं काय फरक पडणार आहे? म्हणजे आता तू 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 केलेली आहेस ना खोटेपणा, हा तुझी हक्कलपट्टी होईल, आम्हाला काही फरक पडत नाही आहे. नागराज काका आहेत, त्यांचं त्यांचं घर आहे, ते तिकडे राहतील, ते हात वरती करतील, फक्त अडकशील ती तू आणि तू एकटीच. प्रिया म्हणते, मग काय मी तुला सोडेन असं वाटतंय का? तू विलासचा खून केलास, तू हे सगळं केलंस, हे काही मी सांगणार नाही असं वाटतंय का तुला? यावरती महिपती म्हणतो, अच्छा म्हणजे तू आम्हाला ब्लॅकमेल करणार तर का आता? प्रिया म्हणते, मग तुम्ही जर का माझ्या वाटेला गेलात तर मी तुम्हाला सुद्धा ब्लॅकमेल करायला कमी नाही करणार.
महिपती म्हणतो, जो कोणी आम्हाला धमकी देतो ना त्याचा आम्ही कायमचा पर्दाफाश करतो. साक्षी म्हणते, बास झालं, आजपासून आपले पूर्णपणे वेगळे गट. तू आता आमच्यात नाहीस, तुझी कोणतीही मदत आम्हाला नको, चालती हो इथून. आता हा सगळा प्रकार रविराज ऐकत असतात, म्हणजे आपला शंका खरी होती. आत्तापर्यंत बापाच्या डोळ्यावरती असलेली पट्टी खाडकन उघडते आणि त्याची जागा आता मात्र एक वकील घेतो. प्रियाचं खोटं तर समोर आलेलं आहे, पण या खोट्यामध्ये आता मात्र हिला खोटी तन्वी म्हणून कसं हे करायचं हा प्रश्न मोठा असतो. मग मात्र रविराज खूप मोठा निर्णय घेतात या सगळ्यामध्ये तिच्याच तोंडून सत्य वदवून घेण्याचा. आणि मग मात्र आता अर्जुन, सायली आणि रविराज एके दिवशी प्रियाचा पाठलाग करत तिला साक्षीसोबत रंगेहात पकडतात. प्रिया साक्षीसोबत डील करत असते. ती आता सांगत असते, हे बघ, मला फक्त प्रॉपर्टी हवी आहे, ज्या प्रॉपर्टीची मी हकदार आहे. म्हणजे रविराज किल्लेदार यांची मी मुलगी आहे ना, त्यांच्या प्रॉपर्टीतला थोडाफार हिस्सा मला मिळाला तर तुम्हाला हवे ते सगळं सगळं मी करेन, फक्त तुम्ही मला एवढंच करा. रविराज किल्लेदार यांच्यामार्फत आश्रम केसचं सगळं तुला मी आणून सांगेन. रविराज, अर्जुन, सायली तिचा पाठलाग करतात. तिच्याच तोंडून साक्षी खुनी आहे हे सुद्धा सत्य वदवून घेतात. तिच्याच तोंडून ती स्वतः प्रिया आहे, तन्वी नाही हे पण सत्य वदवून घेतात. आणि आता रविराजांचे डोळे उघडतात, फक्त गरज असते ती पुराव्यांची. तो पुरावा पण मिळालेला असतो.
अर्जुन सायलीच्या मदतीने पाठलाग करून पुरावा काढत प्रियाचा सगळा पर्दाफाश झाल्यावरती आता रविराज काय, कसा आणि कुठे निर्णय घेणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.